नमस्कार, नाव नंदराज गाबले. सध्या मी अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजे API या पदावर मुंबई या ठिकाणी काम करतोय. मित्रांनो, बघितलं तर सोळा सतरा महिन्यापूर्वी हा कन्सेप्ट माझ्या हातामध्ये आला. घरामध्ये हेल्थचा इश्यू होता. मिसेसला इतका प्रॉब्लेम होता की मी मिसेसला मी हेलिकॉप्टरमधून दवाखान्यात घेऊन आलो. दहा लाख रुपये खर्च केले, कुठलाही रिझल्ट नाही. आणि अशा वेळेस मला आपल्या कंपनीचे अकाई सोना, नारीप्रिया, शतावरी हे प्रोडक्ट मिळाले. प्रोडक्ट मिळाल्यानंतर प्रोडक्ट वापरले आणि पंधराच दिवसामध्ये रिझल्ट आला. मिसेसला रिझल्ट आल्यानंतर मिसेसला रिझल्ट आल्यानंतर मी प्रोडक्ट सगळे पाहिले, प्लॅन समजून घेतला आणि लक्षात आलं की फक्त आपल्याला प्रोडक्ट शेअर करायचे आहेत. प्रोडक्ट वापरले आणि प्रोडक्ट शेअर करायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, बघता बघता आज जर बघितलं, पंधरा सोळा सतरा महिने झालेले आहेत. प्रोडक्ट वापरतोय, शेअर करतोय व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा याच्या माध्यमातून. माझ्या पहिल्या महिन्याचं इन्कम पंधरा हजार रुपये, सेकंड महिन्याचं इन्कम तेवीस हजार रुपये आणि थर्ड महिन्याचं इन्कम एक लाख अडतीस. हायेस्ट पे आउट घेतलो, एक एका महिन्याचं इन्कम घेतलं तीन लाख चौदा हजार रुपये पर्यंत. अर्निंग झालं हे महत्वाचं नाहीये, तर ही चांगली कन्सेप्ट प्रत्येक व्यक्तीपर्यंत आज मी पोहोचवत आहे. आज जर बघितलं, माझ्या घरामध्ये बहीण API आहे, बाई बारका भाऊ API आहे, मी स्वतः API आहे. तर ही संकल्पना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करत आहोत. आपण सर्वांनी ही कन्सेप्ट समजून घ्यावी. येणाऱ्या काळामध्ये जर बघितलं, बेरोजगारीची समस्या भयानक वाढत चाललेली आहे. ह्या समस्येला हे एकमेव उत्तर आहे SunEdge. तर सर्वांना या कन्सेप्ट समजून घेण्यासाठी माझ्याकडनं शुभेच्छा. Wish health, wealth.